त्यांनी बाबा आखाड्यामध्ये ना आखाड्यामध्ये.
काय सांगा तुम्हाला, आता बुवा हे झाले सर. बैलाला नीट नाही चालायचं. अरे भैया, ते हे स्लो आहे, डांबरी स्लो आहे रे. काय ते? बाहेर नाही पडला बैल. जनावर नालायक आहे, काय करेल माणूस?
त्याचे पाय सटकला त्याच्याहून.
अहो, सर, शिवळा पडा असं बैल तो.
हा ना. बरं झालं इथं माणसं होते म्हणून हे झालं, नाही तर बैल वाचला नसता. बैल वाचला नसता, हायवेने राहिला असता का बैल वाचला नसता. ते बघा, ते समोर ते हे झालं ना संपूर्ण त्याला.
दामशील नाही हो साहेब.
ते
मरणाची गाडी पडली, मी आकडून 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 शिवळा पडे दोन्ही.
फास्ट गाडी होती त्याची. हां, हे छत्रपती सहकारी साखर कारखान्याजवळ तुम्ही बघू शकता की बैलाच्या समजा डांबरीवरून पाय सटकला आणि बैल खाली पडलेला आहे. तुम्ही समोर बघू शकता. आणि खूप काही हे माणसं होते म्हणून ते जमलं इथं जवळ, नाहीतर हायवेला कोण तिथं थांबायला आणि कोण काय आहे? हां हां, कोण नसतंय ना इथलं, इथं लोक आले पळत. नाही नाही नाही, हे अचानकच त्याच्यात पडलं, ते पाय सटकला आणि पडला बैल. खूपच हे झालं ना ते जागेवर.